या गो दर्याचा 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 दरारा मोठा, कव्वा पाण्यावरी उत्तान डोंगर लाटा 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 लाटा. झिंगा आणल्यान बोटींशी आणि त्याचं मी बनविते चाकणा आयटम प्रॉन्स घी रोस्ट. आता आपण कोळंबी साफ करून घेऊया. सुरुवातीला आपण त्याचा कोसा काढून घेऊया. नंतर त्याच्यावरचा कवर काढून विळीने त्याच्या वरच्या भागाला खाची मारून घेऊया, म्हणजे त्याच्या आतमधली घाण आणि तो काळा धागा पण निघून जाईल. हे प्रॉन्स आपण दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. प्रॉन्स घी रोस्ट बनवण्यासाठी आपण वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी बेडकी मिरची घेतलेली आहे आणि काजू घेतलेले आहेत. हे आपण गरम पाण्यात वीस मिनिटांसाठी भिजत ठेवूया. आता आपण प्रॉन्सला मॅरिनेट करूया. त्यासाठी अर्ध लिंबू पिळून घ्या आणि चवीपुरतं मीठ घाला.
लिंबू, सॉल्ट.
अर्धा चमचा हळद पण घाला आणि मिक्स करून घ्या. आता हे प्रॉन्स आपण अर्धा तासासाठी झाकण देऊन ठेवूया.
आता आपण हा चुलीवर पॅन ठेवूया आणि यामध्ये हे सर्व खडे मसाले भाजून घेऊया. दोन चमचे धने, एक चमचा जिरे, एक चमचा काली मिरी, एक चमचा मेथी, एक चमचा राई आणि एक चमचा खसखस. हे सर्व भाजून घेऊया.
हे गरम मसाले आपण सुगंध येईपर्यंत भाजायचे आहेत, जास्त करपवायचे नाही आहेत. भाजलेले गरम मसाले एका बशीत काढून घेऊया. आता एका पॅनमध्ये तीन चमचे साजूक तूप घाला. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये मॅरिनेट केलेला प्रॉन्स टाका. पाच ते सहा मिनिटं परतवून घ्या.
कोळंबी आपली शिजलेली आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण वाटण वाटून घेऊया. गरम पाण्यात भिजवलेली बेडकी मिरची, पाच ते सहा काजू, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि हे भाजलेले गरम मसाले वाटून घेऊया. काजू आणि खडे मसाले आपण ठेचून घेऊया, म्हणजे वाटण वाटताना आपल्याला त्रास होणार नाही, सहजच वाटलं जाईल.
इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण ते एका वाटीत काढून घेऊया. आणि वाटीत काढून घेताना आपल्याला पाणी नाही घ्यायचं आहे, फक्त वाटण घ्यायचं आहे.
आता आपण याच्यात तीन चमचे साजूक तूप घालूया आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालूया. थांब, मी नंतर झाल्यावर टाकायचं. आपण यात थोडं पाणी घालूया. चवीपुरतं मीठ, चिंचेचा कोळ मिक्स करून घेऊया. हात हे घे, हे पकड हातात.
खाली ठेव. आता आपण करी लीव्स टाकूया आणि नंतर
नाही अजून राहिले तरी.
हां आणि आता ही धना पावडर टाक.
अ बघ तू.
हां, मिक्स कर. हे बघ, असं मिक्स कर. दे इकडे माझ्याकडे दे, मी मिक्स करते. जा उठ नाही जुर जुंबे जा.
आता यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. आपलं प्रॉन्स घी रोस्ट तयार झालेलं आहे. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.
हम्म.